नमस्कार, मी गीतांजली कोळी, अपक्ष उमेदवार नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील. आज शिरपूर तालुक्यातील अतिशय दुर्गम ठिकाणी असलेलं रोहिणी भोटीच्या जवळील खामखेडा या गावात आलेली आहे. आमच्या खामखेडा गावामध्ये आदिवासी टोकरे कोळींची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. जवळजवळ 1000 मतदान असलेलं टोकरे कोळींचं हे खामखेडा गाव असताना येथील आदिवासी टोकरे कोळींना कुठल्याही प्रकारच्या सुविधा भेटत नाही आदिवासींच्या, तसेच कुठल्याही प्रकारचे लाभ भेटत नाही. यांच्यात लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्व मुलांना जातीचे STचे प्रमाणपत्र भेटत नाही, वैधता प्रमाणपत्र तर दूरच आहे, STचे प्रमाणपत्र भेटत नाही. याच्यासाठी सर्व आक्रोश या खामखेडा गावातील आदिवासी टोकरे कोळींचा आहे आणि सर्वजण मला पाठिंबा देण्यासाठी आज मोठ्या संख्येने जमले आहे. त्यांचा प्रश्न एकच आहे की ताई, आम्हाला STचे प्रमाणपत्र मिळत नाही, कोणत्याही आदिवासींचा लाभ आम्हाला आदिवासी म्हणून भेटत नाही. त्यामुळे सर्व आदिवासी टोकरे कोळी बांधव मला पाठिंबा देण्यासाठी इथं आलेले आहे. त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करते.
गीतांजली ताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
गीतांजली ताई, तुम्ही आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मला मतदान करा, तुमचं मतदान वाया जाणार नाही.
गीतांजली ताईले सपोर्ट करण्यात आम्ही आमले आमदार साहेबांनी टोकरी जोडीचे काहीच लाभ दिलेला नाही. खामखेडा गाव, तालुका शिरपूर.